नामदार बच्चू कडू यांनी विधानसभेमध्ये मंत्र्यांना कृषी मंत्र्यांना विचारले कर्जमाफी बद्दल कधी बोलणार त्याबद्दल आता सविस्तर व्हिडिओ आपण पाहूया तर तुम्ही शेवट सदस्य बच्चू कडू अध्यक्ष महोदय खर तर हे कायदे मंडळ आहे कायदा करायचं खरं काम आहे पण कायदे तोडतात त्याच्यासाठी आम्हाला काम जास्त करावं लागतं कालचा अधिकारी कामच करत नाही त्याच्यामुळे इथं प्रश्न निर्माण करावं लागतं एसआरए मध्ये तेच बोलतय इथे कृषी विभागात सुद्धा तेच होतयचे नेतेच आहे तुम्ही कृषी खात्याचे मंत्री आहे म्हणजे नेतृत्व तुम्हीच शेतकऱ्याचं करताय आणि त्याच्यात काही कडू साहेब वावग करता असं नाहीये अध्यक्ष महोदय कडू साहेब माझी विनंती आहे निवडणुका निवडणुका आता विषयात जाऊ नका फक्त प्रश्न विचारा तुम्ही नाही नाही निवडणुकीच्या विषयावर मी गेलोच नाही <laughs> आणि त्या विषयावर गेलो तर इथं अध्यक्ष महोदय मी निवडणुकीच्या विषयावर गेलो नाही मला एक सांगा का या सगळ्याच्या मध्ये वारंवार तक्रारी आम्ही सुद्धा केलेली आहे किमान प्रत्येक तालुक्यातल्या आजही पाच सहाशे शेतकरी ते उंबरटे शिजवतात ही वस्तुस्थिती आहे तुम्ही माना नका मानू पण हे झिजवण्याचं काम का त्या शेतकऱ्यावर येतं तुमचा उद्देश चांगला आहे तुम्ही त्याच्यात काम करताय पण खालून प्रतिसाद भेटत नाही आणि त्याच्यावर कारवाई होत नाही म्हणून हे सगळं घडतंय म्हणून अध्यक्ष महोदय माझ्या जिल्ह्यातल्या दर्यापूरमधले एकशे पंचावन्न शेतकरी आहे त्यांचं अनुदान जम्मू काश्मीरला जातं त्याची पण तक्रार दिलेली आहे ते टी व्हीवर बातमी आले मुंडी साहेब आता अमरावतीतल्या शेतकऱ्याचं अनुदान जर जम्मू काश्मीरमध्ये जात असेल तर याच्यापेक्षा वाईट परिस्थिती काय आहे आणि मग असं का होतंय का होतंय इतकी चांगल्या योजनेला नाव बोटं लागतं त्याच्यामुळं सरकारची बदलामी होते त्याला आळा घातला पाहिजे या अधिकारी कर्मचाऱ्यांना आपण दोन दोन तीन तीन लाख रुपये पगार देतोय मूल्यमापन करा ना त्यांचं तो कृषी सेवक आहे तुमचा प्रत्येक गावात शेतीत दिलं पाहिजे मला एक सांगा एक रिपोर्टिंग कृषी सेवक देत कधी का कोणता रोग आला काय आला त्याने त्यांनी काय रोग आला पाहिजे आला तो तालुका कृषी अधिकाराला सांगितलं पाहिजे संशोधन टीम गेला पाहिजे कधी घडलं काय मला सांगा बरं असं कधीच घडत नाही आणि म्हणून आपल्याकडून हे अपेक्षा आप आहे का आपण एक तुमच्याकडे आमचा पाहण्याचा दृष्टिकोन फक्त धनंजयजी मुंडे म्हणून नाही आहे तुम्ही या सगळ्या प्रश्नाला अधिक चांगल्या प्रकारची कलटणी देऊ शकताय आणि म्हणून आज आपण पाहतो का पंचेचाळीस लाख कोटीचं बजेट केंद्र सरकारचं आहे केंद्र सरकार शेतकऱ्यासाठी दहा लाख कोटीच्या वरती खर्च करत नाही देशामध्ये शेतकऱ्याची संख्या ऐंशी टक्केच्या सत्तर टक्क्यावर जातं राज्याचं बजेट पाच ते सहा लाख कोटीचं आहे पंचवीस ते तीस हजार कोटीच्या वर आमचा खर्च जात नाही आणि अडीच लाख वीस लाख कर्मचाऱ्यासाठी आम्ही साडेतीन लाख कोटी खर्च करतोय बजेटच्या अर्ध्यापेक्षा जास्त खर्च होतोय आणि जिथं शेतकऱ्याची संख्या जास्त आहे तिथे वीस ते पंचवीस हजार कोटीच्या वरती आम्ही जात नाहीये सगळ्या सुविधा देतो मग हे घडतं का तुम्हाला हे प्रश्न विचाराची वेळ काय येतं हा प्रश्न आहे आणि मग त्या जम्मू काश्मीर मध्ये जाणारं जे अनुदान आहे ते किती दिवसात आमच्या शेतकऱ्याला भेटणार ते सांगा अध्यक्ष महाराज अतिशय महत्वाचा प्रश्न बच्चूबाऊ कडून उपस्थित केला आणि कृषी विभागाचा मंत्री म्हणून माझ्यावर विश्वास व्यक्त केला त्याबद्दल मी आभार मानतो आता नेमकं यांच्या मतदारसंघातल्या ज्या एकशे दर्या अमरावतीमधल्या अमरावतीमधल्या एकशे ब्याण्णव नाही ब्याऐंशी शेतकऱ्यांचा हा विषय ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा भरला गेलेला आहे त्या सहापूर नावाचे गाव आहे आता सहापूर नावाच्या गावामध्ये शहापूर नावाचं त्या गावामधल्या ह्या ब्याऐंशी शेतकऱ्यांचं नाव आहे आता पोर्टलवर पीएम किसानच्या पोर्टलवरती याची नोंद झाल्यावर त्याचा कोड जे झाला तिथेही एक शहापूर नावाचं गाव आहे जम्मूला त्यामुळं ही दुरुस्ती करण्याचा संदर्भातला प्रस्ताव सुद्धा केंद्राकडं आपण तीन महिन्यापूर्वीच पाठवलेला हो आहे तो तोही तीन नाही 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 प्रस्ताव दोन वर्षापूर्वी आपण पाठवला हो पण वारंवार पाठवल्याचं हो माझ्या दृष्टीनं शेवटचं स्मरण जे मला आहे ते या ठिकाणी मागच्या तीन महिन्यापूर्वी लोकसभेच्या अगोदर आपण एकदा पाठवला त्या ठिकाणी जम्मू काश्मीरचा कोड होतो आणि तिथल्या सीएससी सेंटर त्यांना पीएम किसान सन्मानचा लाभ मिळतो का तो मिळतो अडचण फक्त हीच आहे की जम्मू काश्मीरच्या सीएससी सी सेंटरमधून मिळतो एक एक एक, एक मिनिट यामध्ये माझी माहिती अशी की त्यांना लाभ मिळतो पण आपण जे बोलला ते खरं समजून लाभ मिळत नाही असं समजून या ठिकाणी मी पुन्हा एकदा तपशीलवार याची चौकशी करून या लोकांचं तिथला कोड चेंज करून अमरावतीमधला दर्यापूर तालुक्यातल्या शहापूरचा कोड देण्याच्या बाबतीमध्ये लवकर तात्काळ कारवाई केली जाईल मुद्दा हा आहे की आपण म्हणताय की वारंवार अधिकारी काय करताय अधिकारी करत का काय करताय स्वाभाविक आहे की कर्मचारी अधिकाऱ्यावरती बच्चू भाऊ आपण ज्या पद्धतीनं बोलताय आपला पहिल्यापासूनच त्या बोलण्याचा भाव राहिलेला आहे त्याच्यात बदल होत नाही पण अधिकाऱ्यांनी केलं कर्मचाऱ्यांनी कष्ट केलं म्हणूनच एक वर्षात वीस लाख पन्नास हजार लाभार्थी या राज्यातले वाढले हे सुद्धा आपण आजपर्यंत असं घडलं नाही इतिहासात एक वीस लाख पन्नास हजार शेतकरी हे कुणी केलं हे तुम्ही आम्ही नाही केलं तुम्ही आम्ही फॉलोअपला होतो पण खाली काम करणारा कर्मचारी होता मग तो कृषी सहाय्यक असेल किंवा डाटा एंट्री ऑपरेटर असेल गावातला किंवा सी एस सी सेंटरवरला असेल किंवा स्वतः शेतकरी जे पोर्टल एवढं स्वाभाविक सोपं केलं पी एम किसान सेंटर पोर्टल त्या पोर्टलच्या आधारावरती ही संख्या वाढलेली आहे त्यामुळे संख्या कमी झालेली नाही संख्या वाढतच आहे आणि मी आपल्याला विश्वास देतो की एकूण पात्र लाभार्थी या राज्यातले जे आहेत त्या सर्व पात्र लाभार्थी शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान योजना आणि नमो किसान सन्मान योजनेचे बारा हजार रुपये येणाऱ्या हप्ताच्या प्रत्येक शेतकऱ्याला मिळतील हा विश्वास मी या निमित्तानं देतो